नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवरती मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर बांधकाम कामगार मंडळामार्फत विविध योजना ऑनलाईन नोंदणी अर्ज रिन्युअल बंद आहे. तर सदरची ऑनलाईन रिन्युअल किंवा नवीन नोंदणी किंवा योजना सुरू कधी होणार, तर या संदर्भात महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन येत आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर लक्षात घ्या, 4 जूनपर्यंत इलेक्शन प्रक्रिया आहे, त्यामध्ये इलेक्शनचा जो निकाल आहे तो 4 जून रोजी घोषित केला जाईल आणि त्याच रोजी म्हणजे त्याच दिवशी जी आचारसंहिता आहे ती संपणार आहे. म्हणजे 4 जूनपर्यंत तरी ऑनलाईन अर्ज आणि त्यानंतर रिन्युअल किंवा विविध योजना आहेत यांची अंमलबजावणी केली जाणार नाही आहे. म्हणजे 4 जूननंतरच सदरची ऑनलाईन नोंदणी, त्यानंतर अर्ज रिन्युअल आणि सर्व योजना सुरू होतील. तर संपूर्ण माहिती योजना सुरू झाल्यानंतर किंवा अर्ज रिन्युअल कसा करायचा आणि नवीन नोंदणी या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवरती दिल्या जातील. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर अशा प्रकारे खात्रीशीर अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.